धन्य भीमराव आंबेडकर, नेता खंबीर, धरती पाखर बहुजनावर, केला दीन दुबळ्यांचा उद्धार.
केला दीन दुबळ्यांचा उद्धार, केला दीन दुबळ्यांचा उद्धार.
नाव ते जगी अमर राहणार, करता जय भीम करा ललकार जी जी.
करता जय भीम करा ललकार जी, जी, करता जय भीम करा ललकार जी, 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 जी.
हे बघ, 14 एप्रिल दिन भाग्याचा. 14 एप्रिल दिन भाग्याचा भारत देशाचा, रूढी राक्षसा कराया ठार.
रूढी राक्षस कराया ठार, रूढी राक्षस कराया ठार.
भीमाई कोटी जन्मे झुंजार
जी, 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 भीमाई कोटी जन्मे झुंजार जी, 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 भीमाई कोटी जन्मे झुंजार जी, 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 जी.
अगदी थोडक्यामध्ये हा पोवाडा सादर करतोय, कारण पोवाडा गावा आमच्यासारख्या मर्दानी, ऐकावा सुद्धा तुमच्यासारख्या मर्दानी. एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. बघा, 26 जानेवारी 1950च्या अगोदरचा भारत कसा होता? अहो नग्न असे ही भारत माता, नग्न असे ही भारत माता, लाज राखाया तिची हो.
लाज राखाया तिची हो, लाज राखाया.
अन संविधानाचा, अरे संविधानाचा आहेर देण्या आला भीमराया हे.
धीर धीर हा धीर जी, धीर धीर हा धीर जी, धीर धीर हा धीर जी.
बघा, बाबासाहेब लहानपणी कसे होते? बालपणी बहु खोडकर, बालपणी बहु खोडकर, येतसे बरती दारावर रोज दिसभर, चाळीतल्या लोकांची तक्रार.
चाळीतल्या लोकांची तक्रार, चाळीतल्या लोकांची.
बाबासाहेब कसे होते? बालपणी बहु खोडकर, येतसे बरती दारावर न रोज दिसभर, चाळीतल्या लोकांची तक्रार.
चाळीतल्या लोकांची तक्रार, चाळीतल्या लोकांची तक्रार.
आमच्या पोरांना देतो मार.
आमच्या पोरांना देतो मार, आमच्या पोरांना देतो मार.
भीमा हा तुमचा धटिंगण फार जी.
भीमा हा तुमचा घटिंगण फार जी, भीमा हा तुमचा घटिंगण फार जी.
बाबासाहेब नुसते खोडकर नव्हते, तर जरी मस्ती करी पोरात, जरी मस्ती करी पोरात, जरी मस्ती करी पोरात, जात शाळेत उभ्या वर्गात, तो अभ्यासात भीमा हो सर्वाहून हुशार.
भीमा हो सर्वाहून हुशार, भीमा हो सर्वाहून हुशार.
गुरुजी जो जो प्रश्न करणार, हात त्याचा वरती असणार जी.
हात त्याचा वरती असणार जी, हात त्याचा वरती असणार जी, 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 जी.
बघा, कविवर्य विष्णू शिंदे यांनी लिहिलेला हा पोवाडा आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय अगदी थोडक्यामध्ये. ठेवाया देश अखंड, ठेवाया देश अखंड, झिजविला पिंड ठोकुनी दंड, रात्रंदिन लिहिलं एक एक पान.
रात्रंदिन लिहिलं एक एक पान, रात्रंदिन लिहिलं एक एक पान.
ठेवाया देश अखंड, झिजविला पिंड ठोकुनी दंड, रात्रभर लिहिलं एक एक पान. जेव्हा एकवटला भीमाचा प्राण, जेव्हा एकवटला
भीमाचा प्राण, जेव्हा एकवटला भीमाचा प्राण,
तेव्हा निर्माण झालं संविधान जी.
तेव्हा निर्माण झालं संविधान जी, तेव्हा निर्माण झालं संविधान जी.
बघा शाहीर काय म्हणतायत, केले महान जगती कार्य, केले महान जगती कार्य, खरा ज्ञान सूर्य मेरू समधैर्य, थोर औदार्य, पाहिला ना आपला संसार.
पाहिला ना आपला संसार, पाहिला ना आपला संसार.
केले जगती महान कार्य, खरा ज्ञान सूर्य मेरू समधैर्य, थोर औदार्य, पाहिला ना आपला संसार. समाजासाठी कष्टला फार, समाजासाठी कष्टला फार,
समाजासाठी कष्टला फार,
देशासाठी कमरीला भार, वाहिला कोटी जणांचा भार जी.
वाहिला कोटी जणांचा भार जी, वाहिला कोटी जणांचा भार जी, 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 जी.
ही वाहिली शाहिरी कला. ही वाहिली शाहिरी कला राष्ट्रपुरुषाला बाबासाहेबाला. ही वाहिली शाहिरी कला राष्ट्रपुरुषाला बाबासाहेबाला. ध्यानी मनी स्वप्नी स्मृतीची
ध्यानी मनी स्वप्नी स्मृतीची ध्यानी मनी स्वप्नी स्मृतीची.
शाहीर विष्णू शाहिरी लिहितात शाहिरी कला महाराष्ट्रात जी जी.
शाहिरी कला महाराष्ट्रात जी, शाहिरी कला महाराष्ट्रात जी.
बोला बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकदा माझ्या पाठीमागे सर्व महिलांनी म्हणायचं, ठीक आहे. शिवबाला जसे.
जोरात.
सरांनी आता आमचे हंबर्डे सर सांगितलं, ते इकून आला आणि इकून गेला असं झालं का काही? एकदा जोऱ्यामध्ये, कारण त्यांच्यापेक्षा तुम्हाला जास्त मोठ्याने गायचं आहे, जोऱ्यामध्ये गायचं आहे, ठीक आहे. शिवबाला जसे, सूर द्या सर, वा वा. शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. क्या बात है! एकदा जोरदार महिला.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
सर्व पुरुषांनी सांगायचं, सुरामध्ये गायलात का महिला? आता तुम्ही गायचं, ठीक आहे. दुखावलेल्या, सर सूर द्या यांना थोडासा. दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. माता जिजाऊ परिबाळाला. क्या बात आहे! एकदा महिला जोरदार टाळ्या होत्या पुरुषांसाठी. आता सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, पुरुषांनी महिला, ठीक आहे. स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं.
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं. ज्योतिबाच्या ज्ञानदिव्याची ज्योत झाली सावित्री. तिच्या शिक्षणाने आज उच्च पदी गेली स्त्री. हे भीमसागराचा शीतल वारा झाली रमाई. पाठीमागच्यांनी सुद्धा म्हणायचं आहे. माईक देऊ का तिकडे? भीमाच्या क्रांतीचा नारा झाली रमाई. रमाई परी भीमसागराचा किनारा तू बनावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
दत्ता हलसगीकर सर म्हणतात की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन शब्द द्यावे. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन शब्द द्यावेत. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडस खाली यावं आणि मातीत ज्यांचे जन्म मिळाले त्यांना उचलून वरती घ्यावं, त्यांना उचलून वरती घ्यावं. दादा, ज्यांचे जन्म मातीत मिळालेले आहेत त्यांना उचलून आपण खांद्यावर घेता. मी आपल्या कार्यालया ठिकाणी सलाम करतो आणि आपल्या जिद्दीला, प्रेरणेला या ठिकाणी सलाम करतो. यानंतर
शाहीर मेघानंद जाधव यांनी लिहिलेली सुंदर रचना, इथं बसलेल्या प्रत्येक माय माऊलीसाठी ही रचना. शाहीर काय म्हणतात बघा. शुभाला जसे घडविले तिने, शुभाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी. अन ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अरे कोटी दिनाच्या, अरे दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. प्रत्येक माय माऊलीने ऐकायचं आहे. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये
ए, जिजा शुभल जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. सुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. हे मला जिजाऊ सावित्री, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
बघा, शब्दाकडे सर्वांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं,
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं. माता जिजाऊ परी बाळाला, माता जिजाऊ परी बाळाला घडविणारी असावी. मला जिजाऊ सावित्री, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
आहे विकास आणि प्रगतीची व्याख्या लिहिणारे आदरणीय तुषार दादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. शेवटची रचना या ठिकाणी घेतो आहे.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
शाबास.
तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मलाय.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
तो बापाचा बाप, हा बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
बाप, वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राज्याभिषेक, साऱ्या जगात गाजा वाजा.
केला राज्याभिषेक, साऱ्या जगात गाजा वाजा. केला राज्याभिषेक, साऱ्या जगात गाजा वाजा.
करतो वाकून मुजरा हो, हो, करतो वाकून मुजरा हो, मी हो माझ्या राजाला. करतो वाकून मुजरा हो, मी हो माझ्या राजाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला हे.
तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
हे बघ. बोला, बोला, बोला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. या अफजलाचा कोथळा त्यानं काढला बाहेर.
या अफजलाचा कोथळा त्याने काढला बाहेर. या अफजलाचा कोथळा त्याने काढला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी, हो, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला.
क्या बात है!
तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला हे.
तो बापाचा बाप, वाघ शिवबा
तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
वाघ शिवबा जन्मला.
वाघ शिवबा जन्मला. वाघ शिवबा जन्मला.